नमस्कार, मी समाधान संतोष पाटील, राहणार घोसला, तालुका सोयगाव, जिल्हा संभाजीनगर. आम्ही एकूण बारा एकर क्षेत्र आहे आणि सेंद्रिय पद्धतीनं आम्ही सर्व जमीन ही सेंद्रिय पद्धतीने करत आहोत. त्यासाठी आम्ही जे सिस्टम बसवलेले आहेत, जसं आपल्याला डिकम्पोजर देणे आहे, जीवामृत आहे, गोकृपा अमृत आहे, जे सेंद्रिय शेती शेतीसाठी जे लागणारे आपले निविष्ठा सोडतोय त्या निविष्ठेसाठी आपण आम्ही इथे टाक्याचं एक जुगाड केलेला आहे. यामुळे आमचं मनुष्यबळ जे जास्त लागतं त्याचं कमीत कमी मनुष्यबळामध्ये कसं आपण करू शकतो हे आम्ही इथं आपण पाहूया.
तर एकूण इथे किती टाक्या आहेत?
आमची बारा एकर क्षेत्र आहे आणि बारा एकरासाठी आपण एका एकरासाठी एक एक टाकी ठेवलेली आहे. दोनशे लिटरचा ड्रम आहे आणि याच्यामधून आपण सर्व शेतीला एका एकरासाठी एक व्हाल केलेला आहे आणि त्याच्यासाठी आपण एक एक टाकीतून निविष्ठा सोडत असतो.
हा.
तर
बरं, ह्याची यंत्रणा कशी चालते हे थोडक्यात सांगा. पाणी कसं आणता तुम्ही, काय केलंय सिस्टीम?
हो, ज्यावेळेस आपल्याला पाणी भरायचं असलं त्यावेळेस आम्ही इथून कनेक्शन घेतलेलं आहे मोटरवरून आणि हे येऊन सनी इथून वरतून टाक्या ऑटोमॅटिक भरल्या जातात.
हा. हा.
प्रत्येक टाकीला कनेक्शन दिलेलं आहे वरतून भरण्यासाठी.
हा.
आणि ज्यावेळेस आता याच्यातून आपल्याला डिकम्पोजर तयार झालंय आणि आपल्याला निविष्ठा शेतामध्ये सोडायची त्यावेळेस आपण यांना खालून कनेक्शन दिलेलं आहे.
हा. हम्म. हम्म.
हे खालून कनेक्शन एका एकरासाठी एक टाकी सोडायची दोनशे लिटर, त्यासाठी आपण हा वाल सुरू केला म्हणजे इथनं कनेक्शनद्वारे हे मोटरीला पाणी जाईल आणि पूर्ण क्षेत्राला ते जाईल.
हा. हा. म्हणजे पुढे तशी पाईपलाईन केलेली आहे पूर्ण एकरावरती.
हो, एक पूर्ण एकराला ते इथून जाईल.
हम्म.
आणि यात आपल्याला रोज जीवामृत असलं त्याला एक सकाळी दहा मिनिटं हलवायचं असतं आणि संध्याकाळी असं दोन वेळेस त्याला हलवायचं असतं.
हा. बरोबर.
ते आपण त्याचं मनुष्यबळ वाचवण्यासाठी आपण तिथून फिश टँकीमध्ये आपण ऑक्सिजनसाठी जे हे वापरतो मशिनरी ती छोटी, तर ते टाकलेलं आहे आणि त्याच्यातून आपण ते प्रत्येक टाकीमध्ये त्याचं कनेक्शन दिलं आहे आणि त्याद्वारे ते आपण ऑक्सिजन त्या जीवाणूंना देत असतो.
पाईप असतात. हा. आणि हम्म.
त्याच्यामुळे आपला तो सुद्धा टायमिंग वाचतोय.
आणि त्याला मनुष्यबळ लागणार ते पण वाचलं.
हा, आपलं जे मनुष्यबळ आहे समजा सकाळचा अर्धा तास, संध्याकाळचा अर्धा तास तो आपला वाचतोय.
हम्म. अच्छा. केलं? तर आता तुम्ही जी शेतामध्ये पिकं घेत आहेत, पिकांच्या वाढीसाठी मुख्य अन्नद्रव्य गरजेचे असतात, म्हणजे एन पी के गरजेचे असतात.
हो हो.
तर आता तुम्ही सेंद्रिय पद्धतीने एन पी के कसे पुरवता पिकांना?
एन पी के मध्ये आपण पहिले नत्र बघूया.
हा.
नत्र हे गाजर सोरस पासून म्हणून जो बनवतोय आपण ते सुद्धा गाजर गवत दहा किलो आणि त्यामध्ये दोनशे लिटर पाण्यामध्ये टाकून त्यात अडीचशे ग्राम तुती टाकली तरी सुद्धा त्यापासून नत्र तयार होतं.
हम्म. हा. हा.
आणि दुसरं म्हणजे ताक आहे, आपल्या देशी गाईचं ताक, दहा लिटर ताक घेऊन आणि त्यामध्ये तांब्याचे भांडे किंवा त्याचं काही तुकडे असले असे ते टाकायचे, किंवा तांब्याचं भांडं असलं तर अधिक चांगलं, पण एवढं भांडं नाही भेटलं तरी आपण त्यामध्ये तांब्याचे तुकडे टाकायचे.
हम्म. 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 छोटे छोटे.
हा, जसं ग्लास वाटी जे मिळेल आपल्याला तसं, आणि ते एकवीस दिवसापर्यंत त्याला झाकून ठेवायचं.
हा.
एकवीस दिवसानंतर ते आपण शेतीसाठी यूज केलं तर नत्राचं प्रमाण त्यामधून खूप मोठ्या प्रमाणात मिळतं.
हम्म.
त्याच्यानंतर पोटॅश पोटॅश हा बेलव रसायनपासून आपण सेंद्रियसाठी सेंद्रिय शेतीसाठी वापरतो.
हम्म.
बेलव रसायनसाठी साधारणतः पाच किलो जर आपण बेलाचा गर घेतला त्यासाठी दोन किलो गूळ आणि साधारणतः वीस लिटर पाणी, वीस लिटर पाण्यामध्ये पाच किलो बेलाचा गर आणि दोन किलो गूळ असं एकत्रित मिक्स करून ते एक हवाबंद टाकी झाकण लावून आणि हवाबंद टाकीमध्ये त्याला ठेवायचं असतं.
हम्म. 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 हम्म.
आणि तो आपण साधारणतः ऐंशी ते नव्वद दिवसानंतर त्याचा यूज पोटॅश म्हणून आपण करू शकतो. त्याचे खूप चांगले रिझल्ट आहेत.
मग हे तुम्ही प्रमाण सांगितलं ते किती एकरसाठी आहे?
एकरासाठी आपण जे तयार झालेलं आहे बेलव रसायन ते पाच पाच लिटर पर्यंत एका एकरासाठी वापरू शकतो आणि वीस वीस लिटर पर्यंत नत्राचं प्रमाण आपण वापरू शकतो.
हा. तर आता तुम्ही सांगितलं तर हे मुख्य द्रव्य कसे द्यायचे सेंद्रिय पद्धतीने, पण आता पिकांवरती वेगवेगळ्या प्रकारचे रोग येतात, जसे की मावा, तुडतुडे, वेगवेगळ्या प्रकारच्या आ- अळ्या असतात, मग त्याच्यासाठी तुम्ही काय करता?
त्यासाठी आम्ही घरीच तयार केलेले औषधे आहेत. जसं शिबिरामध्ये आम्ही ते शिकलेलो आहे. माऊली कापसेंच्या मार्गदर्शनाखाली इथं शिबिर पण घेतले जातात, त्यामध्ये प्रत्येकाला ते ट्रेनिंग देऊन त्यांनी ते सांगितलेलं आहे.
हा.
तर त्यामध्ये आम्ही रामबाण रामबाण हे बनवताना देशी गाईचं दहा लिटर गोमूत्र, त्यामध्ये अडीचशे ग्राम हिरवी मिरची तिखट असलेली चांगली, आणि त्याच्यानंतर अडीचशे ग्राम लसूण आणि अडीचशे ग्राम आपला सीताफळाचा पाला, अडीचशे ग्राम रुईचिकचा पाला, त्याच्यानंतर अडीचशे ग्राम धोत्रा आणि दोन दोन किलो साधारणतः निंबाचा पाला, अडीचशे ग्राम कन्हेराचा पाला आणि त्यात अडीचशे ग्राम तंबाखू असं एकत्रित मिक्स करून आणि दहा लिटर गोमूत्रामध्ये ते मिक्स केल्यानंतर त्याला उकळल्या उकळल्या जातं.
हा. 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 हम्म. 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 हा. हा.
साधारणतः तांब्याच्या भांड्यात ते हवंय, तांब्याच्या भांड्यामध्ये टाकून त्याला खालून उकळायचं.
हम्म.
ज्यावेळेस ते आपण दहा लिटर टाकलेलं गोमूत्र पाच लिटर पर्यंत उरेल तोपर्यंत त्याला उकळायचंय मंद आहारावर, आणि त्याच्यानंतर ते थंड होऊ द्यायचंय.
हम्म.
त्याच भांड्यामध्ये ते साधारणतः बारा तास पडू द्यायचं.
हम्म.
त्याच्यानंतर काढल्यानंतर आपण एका पंधरा लिटरच्या पंपसाठी शंभर ते दीडशे एम एल पर्यंत ते आपण पिकानुसार त्याचा वापर करायचा. आपण नीम तेल, नीम अर्क हे अधिक उपयोगी असतं कीटकसाठी आणि ते कीटकासाठी आपण वापरायचं.
हा. हा.
नीम अर्क हे घरीच तयार केलं जातं.
हम्म.
आपण झाडाखालून निंबोळ्या येसून आणल्या निंबायच्या की त्याला थोडंसं कूट करून साधारणतः दोन किलोसाठी पाच लिटर पाणी आपण टाकायचं आणि एक चोवीस घंटे त्यात राहिल्यानंतर त्याचा वस्त्रगाळ करून ते आपण शंभर ते दोनशे एम एल एका पंपासाठी वापरू शकतो.
हा. हा. तर तुम्ही आता सेंद्रिय अ, पद्धतीने मुख्य अन्नद्रव्य तयार करायचं सांगितलं किंवा जे काही अ, औष औषधं तयार असतात म्हणजे कीटकनाशक जे करतो आपण ते, तर तुम्हाला सेंद्रिय आणि रासायनिक मध्ये काय फरक जाणवतो?
सेंद्रिय शेती हे खूप चांगले आहे, प्रोडेबल आहे, परंतु त्यामध्ये मनुष्यबळ हे जास्त, अंग मेहनत जास्त आहे.
हा. हा. हम्म.
त्याच्यामुळे ज्याच्याजवळ अवेलेबल आहे त्याने हे सेंद्रिय शेती करावी आणि चांगल्या पद्धतीत त्याच्यात पैशाचा आपला बचाव होतो. कमी पैशामध्ये सेंद्रिय शेती केल्या जाते.
हम्म. कारण आता जर तुम्ही रासायनिक अ, कुठलंही औषध घ्यायचं म्हटलं, एक बॉटल जरी घ्यायची म्हटली तरी ती पाचशे हजार पर्यंत असते आणि आपल्याला हे सगळं निसर्गात अ, अ, जे झाडपाला वगैरे आहे ते सगळं निसर्गातच मिळतंय, त्याच्यामुळे याचा खर्च पण कमी येतोय.
हो, खूप याचा रासायनिकचा खर्च खूप आहे, पण त्याला मेहनत कमी आहे.
हो.
म्हणून आपले शेतकरी साधारणतः जो आजार आला तो जाऊन सनी लगेच औषधी आणून ते फवारणी करतात आणि सेंद्रियमध्ये आपण येऊ नये यासाठी अगोदरच त्याच्यावर उपाययोजना करत असतो.
हम्म. हा. उपाय करायचे. तर मग शेतकरी बंधूंनो, कशी वाटली तुम्हाला व्हिडिओ? ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे ही व्हिडिओ पूर्ण पहा. पाहिली असेल तर आपल्या शेत जवळच्या शेतकरी बंधूंना शेअर करा. धन्यवाद.